आज पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि या निमित्तानं सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी मंडळाच्या वतीनं उपस्थित केलेलं आहे. आणि या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माझे मार्गदर्शक, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माजी नगरसेवक माननीय विजय सरदार साहेब, साळुंखे सरदार साहेब, उपस्थित सामाजिक कार्यकर्ते माननीय ॲडव्होकेट युवराजदादा जाधव साहेब, माननीय विक्रमजी राठोड, मंडळाचे अध्यक्ष माननीय महेशदादा पवार, उपस्थित मंडळाचे सर्वच कार्यकर्ते आणि खास करून या मला युवराजा या कार्यक्रमाला येत असताना हे आवडलं की तुम्ही कुटुंब म्हणून सर्व मंडळ या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. कारण ज्या ज्या ठिकाणी जाण्याचा योग येतो, मंडळ ज्या वेळेला आपण बघत असतो, विविध कार्यक्रमांना जात असतो, त्यावेळेला आपण सहपत्नी त्या मंडळात जो सहभाग नोंदवलेला आहे याबद्दल मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. कारण जो एकोपा आपण मंडळाच्या माध्यमातून एक संस्कृती जपण्याचं काम जे करत आहोत, ज्या पद्धतीनं आताच नुकताच एक या मर्दानी खेळाचा आखाड्याचा कार्यक्रम पार पडला, सुंदर असं प्रात्यक्षिक त्या मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं. तुमचं देखील खूप अभिनंदन करतो, गुरुचं अभिनंदन करतो. मंडळ चालवत असताना मी देखील एका मंडळाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ज्या काही अडचणी असतात त्या एका मंडळाच्या कार्यकर्ता असताना मला देखील त्या सर्व अडचणींची जाणीव आहे. पन्नास वर्ष अविरत सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपण जे सुंदर असे उपक्रम राबवत आहात याबद्दल राजेश क्षीरसागर साहेबांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी सर्व पत्रिका द्यायला युवराज माझ्याकडे आले होते, त्यांना म्हटलं होतं माझी काय जबाबदारी असेल, साहेबांची काय जबाबदारी असेल तर ते सांगा म्हणून, पण ते म्हणले आमचं गणपतीचं नियोजन मोठं आहे. राजेश क्षीरसागर साहेब या मंडळांना घडलेला एक कार्यकर्ता, त्यामुळे जे काय आपले उपक्रम पुढच्या वर्षी असतील त्यात एक पाऊल पुढे ते आपल्या पाठीशी शंभर टक्के असतील एवढीच ग्वाही या निमित्तानं देतो. खरं म्हणजे शनिवार पेठ हा आमचं घर आहे, पण हा सगळा आमचं दत्त गल्ली, बेंडे गल्ली, आपली लक्ष्मी गल्ली, कसबा गेट पर्यंत हे हे आम्ही आमचं घरच समजतो, म्हणजे एक्सटेंडेड हाऊस. कारण एवढं प्रेम या लोकांच्यातलं सातत्यानं क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी आपण सर्वजण देत आला आहात, त्यामुळेच एक पराभूत झालेला कार्यकर्ता पुन्हा एकदा निवडून येऊ शकला. तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे मी आपले त्याबद्दल आभार मानेन तितके थोडा आहे, पण आभार मानून परक न करता कायमच आपल्या मंडळाच्या पाठीशी, या परिसराच्या पाठीशी प्रत्येक उपक्रमात आम्ही क्षीरसागर कुटुंबीय आपल्या पाठीशी राहू एवढीच ग्वाही या निमित्तानं देतो आणि पुन्हा एकदा आपल्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आणि या शाहू शाहू महाराजांनी या खेळासाठी अनेक गोष्टी कोल्हापूरचं नाव देशामध्ये केलेलं होतं. आता मगाशी तिने बोलता बोलता बोलले होते की दानपट्टा आहे, त्या उपक्रमासाठी शाळेतल्या या मुलांना आपल्या शासकीय याच्यामध्ये ह्यो जर खेळ इन्व्हॉल्व्ह होत असेल तर खरोखरच चांगला आहे. आज माझ्यासमोर आया बहिणी बसलेल्या आहेत. खेळामुळं मुलं तुम्हाला सांगतो नुकसान होत नाही. आज आम्ही जी जिंकतो अख्ख्या महाराष्ट्रात विजय सरदार ते खेळामुळेच आहे. मी एक हॉकी प्लेअर आहे, हॉकी कोच आहे आणि खेळाचं नुकसान काय होत नाही. हल्ली काय झाले, पालकांना काय वाटते की खेळ म्हणजे नुकसान. कमीत कमी आपलं शरीर चांगलं, जगामध्ये कसं वागायचं जे पराजय करतात. आज मोबाईलवर तुम्हाला खेळायला चालतं, पण तुम्हाला मुलग्यानं खेळ खेळायला चालत नाही, कारण त्याचा फायदा अनेक गोष्टीमध्ये आज खेळातून त्यांनी अनेक चांगले चांगले लोक होऊन गेलेले आहेत, पण खुर्ची बसल्यावर खेळायला विसरतात. मी जेव्हा नगरसेवक होतो, मी सर्व सर्व शाहू नगरीमध्ये शाहू महाराजांनी ज्या ज्या खेळाला प्राधान्य दिले त्या महापौर स्पर्धा मी घेतलेल्या होत्या आयुक्तांच्या पैसे भांडून. आज तुम्हाला सांगतो, स्त्री आपल्या आया बहिणी आज जिम्मा पगडे असून दे, हक्का असून दे, तुम्हाला सांगतो दोरीवरच्या ह्या खेळ सगळे बंद झाले. मी लहानपणी ऐकलं होतं टीव्हीवर, जपानच्या बायका जास्त वर्ष का जगत्या, तर हे लोटणं, झाडणं, पाकडणं ही एक्झरसाईज होतं, ती एक्झरसाईज बंद झाल्या. आज तुमच्यासारख्या हजारो मी मुली हॉकीच्या तयार केलेल्या आहेत, जिथं पश्चिम महाराष्ट्रात विजय सरदार सर आहेत. आणि त्यांना मी हेच सांगतो, तुमचे दोन जन्म आहेत, एक आईबाबाची आणि एक नवऱ्यापाशी. आईबाबाशी आहे तोपर्यंत आनंद लुटा, चांगलं वागा. पिक्चर तीन तासात असते, त्यात सगळं दाखवतात, कसं वागू नका. आपले आई वडील चांगलेच शिकवत असतात, चांगलेच करत असतात. आज मी तुम्हाला सांगतो, आता मी का गडबडीत आहे, मी तीस जणांचं जेवण, मी काय सवळकरी नाही आहे, पण बाहेर गेल्यानंतर काय प्रॉब्लेम होते मला माहित आहे. आज आम्ही मुलांना मारतो, शिकवतोय, काही पालक आहेत तिथं की त्या आपल्याला बाहेर पैसे असून पण मिळत नाही, पण ही कला तुमची कुठे जात नाही. आज हल्ली मुलींना जेवण बिवण करायला अडचण, मुलांना पण मी सांगतोय, पुण्या बॉम्बेला गेल्यावर रडत्यात मुलं, चार चार आणि पाच पाच हजार रुपये जरी दिले तरी डबा चांगला नसतोय. तोंडल्याची भाजी, त्यानंतर भोपळ्याची आमटी असलं असते, ते दोन मिनिटं आपल्याला किती वेळ लागते करायला, घरचं ते घरचंच असते आणि ही कला ही कुठेही जाईत नाही, हेच माझं सांगणं असते. मी पण खेळातनं मोठं झालो, परत मला एकदा बोलल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. माझ्या तोंडून एखादा शब्द गेला असला तर मी काय नेता नव्ह, मी ओनली खेळाडू आहे, त्यामुळे क्षीरसागर साहेबांना पण मी बोलतो, हे खेळाचं आहे, खरोखरच ते मुलांना घेण्याचं ह्यातलं करिअर होत असते. हल्ली काय झाले, मुलांना करिअर करायला नको आहे, एन्जॉय आणि टाइमपास करायसाठी खेळतात. आता मी इथे खेळ बघतो पण त्याला काही उपयोग नाही. जीवनात करिअर करा, कारण आता आपलं वय लहान असते, जेव्हा लग्न होते, मुलं होते, तेव्हा प्रॉब्लेम होते, वेळ गेलेली परत येत नाही. आणि आपल्याकडे ते जगाकडे कोण कोणाचं नसतं, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असले तरी खरी सुरुवात पूर्वी सत्तरच्या दरम्यान झाली. लहान असताना झाडाच्या काट्या गोळा करून लहानसा मांडव घालून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तीन चाकी सायकलवरून मिरवणूक काढणे हा कार्यक्रम मंडळ राबवत गेले. एकोणीसशे ब्याऐंशी साली खरी उभारणी मंडळाची झाली. त्यावेळी मंडळाचे नाव डिस्को प्रेमी असे होते. कार्यक्रम कोणताही असो, कार्यकर कार्यकर्ते डिस्को डान्स करायचे म्हणजे करायचे. त्यावेळी मंडळाचा वार्ताफलक इथे पूर्वी सँडोज वॉच कंपनी असं दुकान होतं. त्या मंडळाचा बोर्ड असायचा त्याच्यावर, त्यावर नाव होतं डिस्को प्रेमी. त्यावेळी मिथुन चक्रवर्तीचा पिक्चर असायचा, ते बघून नाचणे हा एकमेव कार्यक्रम मंडळाचा असायचा. लोक नावे ठेवू लागले, पोरांना नाचण्यासाठी मंडळ उभं केले आहे का, उपरोक्त टोला देऊ लागले. नंतर मंडळात सुधारणा झाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रगती झाली. लहान मंडळाचे मोठ्या मंडळात रूपांतर झाले. श्री गणपती ह्याच रस्त्याच्या मध्यभागी मांडवात आला. सजीव निर्जीव मोठे सीन होऊ लागले. मंडळाचे कार्यकर्ते मोठे झाले, पोक्तपणा येऊ लागला. बघता बघता कोपऱ्याला मंडळाचे ऐतिहासिक बोर्ड लावला व Corner Mitra mandal रूपांतरित झाले. प्रथमतः हिंदू एकतेची शाखा उभारली गेली. राजन कोठावळे मंडळाचे अध्यक्ष तर अण्णा पोतार. हिंदू मुस्लिम ऐक्यावर संघर्षमय सीन उभा केला गेला. कुरुंदवाड येथील बेचाळीस मुस्लिम कुटुंबाचे हिंदू धर्मात प्रवेश या सत्य घटनेवर आधारित सीन उभा केला. त्यावेळी त्याला बक्षिसे मिळाले. पण संघर्ष निर्माण होऊ लागला. पुढे मंडळाने ठरवले राजकारणात उतरायचे. त्याची सुरुवात झाली महापालिकेपासून आणि भागातील अडीअडचणी सोडवण्यासाठी. राजन कोठावळे यांनी पोद्दार यांची उमेदवारी जाहीर केली. त्यावेळेस आमच्या वॉर्डात शिवसेनेचे तानाजी पाटील, बाबुराव जाधव, नंदकुमार वळंजू, हिराचंद ओसवाल या दिग्गज उमेदवारात टिकणार नाही म्हणून विचार करून हिराचंद ओसवाल यांना पाठिंबा जाहीर केला व त्यांना निवडून आणले. त्यानंतर लागल्या विधानसभा. त्यावेळेस तब्बल दहा वर्षे शिवसेनेच्या सुरेश साळुंके यांनी दोन वर्षे निवडून आणले. तिसऱ्या वेळेस त्यांचा पराभव झाला असे मंडळात सुद्धा फूट पडली. एकट्या राजन कोठावळे यांनी नवीन कार्यकर्त्यांची फळी उभा केली, नवीन मंडळ उभा केले, ते आज तागायत आहे. मध्यंतरी राजन कोठावळे हे आमच्यातून निघून गेले, पण ह्या सर्व दिसत्या पोरांनी मंडळाची कास धरून ठेवली आणि ती आज तागायत तरी घट्ट आहे. त्यावेळी मोहन कळंत्रे, आनंदागिरी, जयसिंगगिरी, भिकाजी कदम, जयवंत बेलवणकर, अण्णा पोद्दार, महेश पवार, महेश पेडणेकर, मुरलीधर दिवटे, महेश दिवटे, किरण बुचडे अशी बरेच जण मंडळात होती. आता नावं पण आमच्या लक्षात नाही आहे. छोटासा सत्कार इथं राहिलेला आहे, तो करून घ्यायचा आहे.